नमस्कार मित्रांनो, मी माझ्यासोबत घडलेली एक गोष्ट सांगणार आहो. तर ती एका आंटीसोबतची आहे. तर ती माझ्यासोबत परवाच घडलेली आहे. तर अशाच प्रकारे एक परवा दिवशी गोष्ट झाली की मुलाला आजी आजोबा घेऊन गेले, तर फायदा घेऊन मी दिवा उजेडाखाली पाहायला गेलो. तर व्यायाम हा हक्काचा मी टाईम मला अगदी काल परवापर्यंत मिळालाच, पण आमिर खानाने घोळ घातला आणि दंगल बघून आल्यापासून नवऱ्याला महावीरसिंग फोगट बनण्याची महत्त्वाकांक्षा निर्माण झाली आणि आम्हाला पहाट झाली रात्र असे व्यायामाचे स्लॉट वाटून घ्यावे लागतात आणि नवऱ्याने व्यायाम केलाच पाहिजे या भूमिकेतून मला काय फरक पडतो, त्याचं हृदय आणि आता आत नाही तर उत्तम असा जास्त करण्याचा येतील इथवर मला माझ्या परिस्थितीने आणून ठेवले. त्यामुळे मध्येच हा रणवीर, पेशवा आणि किंवा दंगल खान येऊन माझी स्थिरावलेली मानसिक बैठक बिघाडून जातात. असो, मी तर माझ्या सातव्या राऊंडवरच असताना मागून मला ते अत्यंत परिचित काहीतरी तितकाच तिरस्काराने आवाज ऐकू आला आणि आंटी, बॉल देता का प्लीज, असं. मी आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि नंतरच तर एक गुबगुबीत शेवटच्या कापसाच्या उशिरा टीशर्टचा उभरा आणि घातलेला दिसणारा एक 14 वर्षाचा मुलगा दिसला आणि समोरच त्याच्या त्या गोंडस चेहऱ्यावरून मला आंटी म्हणल्याबद्दल कुठलाही पश्चाताप दिसत नव्हता. त्यामुळे माझा अहंकार गिळून मी चुपचाप बॉल उचलून त्याच्या दिशेने फेकला आणि इतके जोरात फेकले की त्याला तो आणायला 101 किलोमीटर पळावे लागले. त्यावर समाधान मानून मी आठव्या राऊंडला सुरुवात केली आणि मग उरलेल्या 2-3 राऊंड मी त्या आंटीवर म्हणून घेण्यासाठी काय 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 करत होतो ते त्या विचार करत होत्या आणि समोरच नंतर सुमानी उधळली आणि नवऱ्याने हात टेकला आहोत हे वेगळं सांगायला नकोच. एक मुलाची आई आहेस तू, आता शोभलं पाहिजे हे सगळं. कपडे संपूर्ण अंग झाकण्यासाठी असतात असंही त्या म्हणाल्या आणि त्यावर मी हं असा आवाज करून बायका करतात तसं पारंपरिक वाकडं तोंड केलं आणि ठरल्या दिवशी माझं पार्सल आणलं आणि उघडून बघितल्यावर लक्षात आलं की चित्रात दिसत होतं की तशी आणि तिथेच फाटलेली नसून त्या नकाशाच्या बाहेरही जाऊन ती जीन्स फाटली होती. तर आता परत न्यायला आणि येणाऱ्या माणसाला मी मला हवी तशी फाटली नाहीत म्हणून तुम्ही परत न्या असं कसं सांगायला या विचार विवंचनेत मी पडलो आणि त्यांनी काहीही न विचारता चुपचाप ती परत केली. आणि मग त्यांनी 1001 रुपये देऊन मी एक फाटकी जीन्स मागवली आणि त्यावर देखील फाटलेली जास्त महाग होते. आणि असे मातोश्रींनी नाटकी डोळे विस्फारून काढले. जीन्स यशस्वी प्राप्त झाल्याने मी माझ्या अस्मितेचा शोध गावाची मैफिल आणि डोळ्याचे आणि समोरच अशा प्रकारे हे सगळं प्रकाश झाल्यावर मी आपला आंटी झालोय आणि माझ्या अशा वेळी पैसे खर्च करून फेरतपासणी करणे बंद करायला ठरवले आणि माझ्या दैनंदिन जीवनातून डेटा गोळा करायला सुरुवात केली. आणि अशाच प्रकारे मला एक आंटी समोर मिळाली आणि मी तिला झवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या जीन्समधून माझा बुल्ला निघत नव्हता. तर तिने माझा बुल्ला काढला आणि तोंडात घेतला आणि तिने माझ्या बुल्ल्याचे पूर्ण प्रकारे चाटून चाटून माझा लालबुंद बुल्ला केला आणि ती रोज माझा बुल्ला चोखण्यासाठी मला तिच्या घरी बोलवत होते. तर अशाच प्रकारे माझ्या जीवनातली ही एक कथा घडलेली आहे. तिच्या घरी बोलवले, तिचे बॉलही दाबून घेतले माझ्याकडून आणि दाबून घेतेही सध्या. तर मी अशा प्रकारचे माझ्यासोबत खूप कहाण्या झालेल्या आहेत, तर त्या तुम्हाला ऐकवण्याचा प्रयत्न करेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा आणि सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.